नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे सफाई कामगार या पदासाठी भरती निघालेली आहे. यासाठी सविस्तर माहितीचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेला आहे. जर बघितला नसेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत या भरतीसाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज कशा रीतीने करायचा आहे. तर ह्या जो आहे हा अर्जाचा फॉर्मॅट मी ओपन करून ठेवलेला आहे. यामध्ये माहिती कशा रीतीने भरायची याविषयीची माहिती तुम्हाला देणार आहे. सोबतच तुम्हाला लिफाफा कसा जोडायचा आहे, काय करायचं आहे त्याविषयीची माहितीसुद्धा देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, हा व्हिडिओमध्ये जो लिफाफा दाखवत आहे, हे जे दिलेलं आहे अर्जाचा फॉर्मॅट, हा तुम्ही डाउनलोड करू शकता. खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे त्यावरून. चला तर आता आपण जाणून घेऊया. तर हा तुम्ही फॉर्मॅट सुरुवातीला प्रिंट करायचा आहे. प्रिंट काढल्यानंतर येथे जे आहे फॉर्मॅटमध्ये दिलेलं आहे की अर्जदाराचा लेटेस्ट पासपोर्ट आकाराचा फोटो येथे चिटकवायचा आहे. तर येथे तुम्ही पासपोर्ट आकाराचा फोटो चिटकवायचा आहे. त्यानंतर इथे दिलेला आहे सफाई कामगार या पदाकरिता अर्ज. तर हे असेच असेच राहू द्यायचं आहे. खाली त्यांनी विचारलं आहे संपूर्ण नाव. तर या ठिकाणी जे आहे तुम्हाला तुमचं जे नाव आहे हे दहावीच्या मार्कशीटच्या हिशोबाने टाकायचं आहे. सुरुवातीला तुमचं आडनाव, त्यानंतर तुमचं नाव, त्यानंतर तुमच्या वडिलांचं नाव, अशा फॉर्मॅटमध्ये तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे. यानंतर पत्रव्यवहाराचा संपूर्ण पत्ता, म्हणजे तुम्ही सध्या जिथे राहत असाल तो पत्ता या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. कायमस्वरूपी संपूर्ण पत्ता या ठिकाणी जे आहे तुम्ही जो तुमचा मूळ पत्ता आहे, समजा तुम्ही काही कारणास्तव कामानिमित्त किंवा शिक्षणासाठी इतर काही ठिकाणी राहत असाल तर तो पत्ता पत्रव्यवहाराच्या ठिकाणी टाकायचा आणि कायमस्वरूपी पत्ता जो तुमचा मूळ पत्ता असेल, जिथे तुमचा जन्म झाला आहे किंवा घर आहे राहतं, अशा ठिकाणचा पत्ता तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. तर पत्ता टाकताना पिनकोड टाकणे विसरायचं नाही आहे. राष्ट्रीयत्वामध्ये भारतीय लिहायचं आहे. अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी आहे काय, तर होय करायचं आहे. त्यानंतर mobile number, email I D बरोबर टाकायचा आहे. लिंगाच्या ठिकाणी यामध्ये जे काही असेल पुरुष, स्त्री किंवा इतर जे असेल ते तुम्ही या रकान्यामध्ये भरायचं आहे. धर्म, जात जे असेल ते तुम्ही जातीचं नाव लिहू शकता. जातीचा प्रवर्ग जसं की अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, ओ बी सी, इतर मागासवर्ग काय असेल ते तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. आता जन्मदिनांक व स्थळ, तर जन्मदिनांकाचा दिनांक टाकायचा, महिना टाकायचा, वर्ष टाकायचं. जन्मस्थळ काय होतं, तालुका काय आहे, जिल्हा काय आहे ते तुम्ही टाकू शकता. जाहिरातीच्या तारखेस तुमचं वय किती आहे, तर एकवीस मार्च दोन हजार चोवीसला याची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. तर त्या दिवशीचं तुमचं वय किती आहे ते तुम्ही गुगलवरती कॅल्क्युलेटरच्या सहाय्याने कॅल्क्युलेट करून या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. यानंतर विचारलं आहे उमेदवार विवाहित आहे काय, जर असेल तर हयात असलेल्या मुलांची संख्या टाकायची. त्यानंतर अठ्ठावीस मार्च दोन हजार पाच नंतर किती मुले जन्माला आली त्याची संख्या तुम्हाला टाकायची आहे.
जर नसेल तर नाही करून बाकीच्या ठिकाणी डॅश डॅश तुम्ही टाकू शकता. त्यानंतर जे आहे अर्जदार न्यायालयीन कर्मचारी आहे का, समजा तुम्ही न्यायालयामध्ये काम करत असाल तर होय करून त्या संदर्भाचा तपशील द्यायचा, जसं की तुम्ही कोणत्या पदावरती कार्यरत आहात त्याचा तपशील देऊ शकता, नसेल तर नाही करून टाकायचं. त्यानंतर विचारलं आहे शासकीय कार्यालयामध्ये कार्यरत असलेल्या कर्म कार्यालयाचे नाव व नेमणुकीची तारीख. जर तुम्ही शासकीय कार्यालयात कार्यरत असाल तर त्याचं कार्यालयाचं नाव आणि तुमची नेमणूक कधी झाली त्याची तारीख टाकू शकता. जर कार्यालयात कार्यरत असाल तर तुम्ही जे आहे योग्य मार्गाने म्हणजे एन ओ सी घेऊनच तुम्ही अर्ज करत आहात का, जर एन ओ सी घेऊन अर्ज करत असाल तर होय करा, नसेल तर नाही करायचं. त्यानंतर उमेदवार दिव्यांग आहे का, जर तुम्ही दिव्यांग असाल तर होय करू शकता, जर असाल तर त्या संदर्भाचं सर्टिफिकेट तुम्हाला अर्जासोबत जोडणे गरजेचं आहे. यानंतर विचारलं आहे अवगत असलेल्या भाषा, यामध्ये तुम्ही भाषेचे नावं टाकू शकता, जसं की मराठी, हिंदी, इंग्रजी किंवा इतर ज्या काही येत असतील तर त्याचं तुम्ही लिहू शकता. त्यानंतर आहे शैक्षणिक अर्हता. आता ही अत्यंत महत्त्वाची माहिती आहे शैक्षणिक अर्हता, ज्यामध्ये शैक्षणिक अर्हताच्या ठिकाणी पहिला रकाना आहे त्या ठिकाणी तुम्हाला तुमची क्वालिफिकेशन टाकायची आहे. यामध्ये जी क्वालिफिकेशन आहे ही क्रमाने टाकायची आहे, जसे की चौथी, सातवी, दहावी, बारावी, पदवी, पदव्युत्तर अशा प्रकारे तुम्ही टाकू शकता. उदाहरणार्थ आता चौथी तुम्ही टाकलं शैक्षणिक अर्हता क्रमांक एकच्या ठिकाणी, तर उत्तीर्ण वर्ष कोणत्या वर्षी तुम्ही चौथी उत्तीर्ण झाले, परीक्षा मंडळाचं नाव, आता जे पण मंडळाचं नाव असेल किंवा शाळेचं नाव असेल ते तुम्ही टाकू शकता. समजा दहावीची डिटेल टाकत असाल तर महाराष्ट्र राज्य बोर्ड तुम्ही टाकू शकता आणि जे चौथी किंवा सातवीची डिटेल टाकत असाल तर अशा ठिकाणी तुम्ही तुमच्या शाळेचं नाव टाकू शकता. आता एकूण गुण म्हणजे किती गुण होते आणि त्यापैकी तुम्हाला किती मिळाले ते गुण तुम्हाला प्राप्त गुणमध्ये टाकायचे आहे आणि त्यानंतर टक्केवारी करायची आहे. आता बरेच विद्यार्थ्याचे असे कमेंट येत असतात की आमच्याकडे चौथीची मार्कशीट नाही आहे, तर याबद्दल जाहिरातीमध्ये एक महत्त्वाचा पॉईंट त्यांनी दिलेला आहे, तो मी तुम्हाला दाखवून देतो, तो बघून घ्या. तर मी जाहिरात ओपन करून ठेवलेली आहे ऑलरेडी. तर या ठिकाणी जे आहे अर्ज करण्याच्या पद्धतीमध्ये त्यांनी दिलेलं आहे. पॉईंट नंबर तीन बघू शकता, सफाई कामगार पदासाठी इयत्ता चौथीमधील गुण नमूद करणे अनिवार्य आहे. जर उमेदवार इयत्ता चौथी उत्तीर्ण असेल आणि त्यानंतर त्याच्याकडे दहावी बारावी पदवी असेल आणि त्याच्याकडे जर समजा इयत्ता चौथीचं गुणपत्रक नसेल तर अशा कंडिशनमध्ये उमेदवारांनी काल्पनिकरित्या पन्नास टक्के गुणाची नोंद करणे गरजेचं आहे. म्हणजे एकूण गुण जे आहे त्या ठिकाणी तुम्हाला शंभर गुण टाकायचे राहील आणि प्राप्त गुणच्या ठिकाणी पन्नास गुण तुम्हाला लिहिणे गरजेचं राहील. हे झालं. त्यानंतर जर समजा तुम्ही विवाहित महिला असाल तर त्या ठिकाणी समजा तुमच्या नावामध्ये बदल झाला असेल तरी देखील तुम्हाला तुमच्या शैक्षणिक कागदपत्राच्या ठिकाणी जे नाव असेल त्यानुसारच जे नाव होतं ते अर्जामध्ये तुम्हाला नमूद करणे गरजेचं आहे. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. हे झालं शैक्षणिक अर्हतेचं. अशाच प्रकारे तुम्ही अनुभव टाकू शकता जर तुम्हाला सफाई कामगार म्हणून काम केल्याचा काही अनुभव असेल तर. त्यानंतर विशेष अर्हता, जसं की तुम्ही M S C I T केली असेल किंवा इतर एखादा काही कोर्स वगैरे केला असेल तर त्याची माहिती तुम्ही यामध्ये देऊ शकता. त्यानंतर विचारलं आहे उमेदवाराविरुद्ध कोणताही फौजदारी कार्यवाही प्रलंबित आहे का, काही खटला वगैरे न्यायालयात चालू आहे का, तर त्यामध्ये तुम्ही होय किंवा नाही करू शकता. असेल तर होय करून त्याचा तपशील तुम्हाला जोडावा लागेल अर्जासोबत, नसेल तर नाही केल्याचं आणि समोर जायचं. अशाच प्रकारे विचारलं आहे फौजदारी न्यायालयाने तुम्हाला दोषी ठरवलं आहे का, तुम्ही शिस्तभंगाच्या चौकशीला सामोरे जात आहात का, तुम्हाला जे आहे एखाद्या एम पी एस सी किंवा यू पी एस सीने किंवा राज्यसेवा आयोगाने तुम्हाला परीक्षा देण्यापासून प्रतिबंधित केलेलं आहे का, तर याचं उत्तर होय किंवा नाहीमध्ये राहतं. तर असेल तर होय करायचं आणि त्याचा तपशील जोडायचा, नसेल तर नाही करायचं. यानंतर येथे दिलेलं आहे उमेदवाराची स्वाक्षरी व नाव, तर येथे स्वाक्षरी करायची, वरती खाली नाव लिहायचं. त्यानंतर जे आहे ठिकाण आणि दिनांक तुम्ही टाकू शकता. अर्जासोबत कोणकोणते कागदपत्र तुम्ही जोडत आहात त्याचा क्रमानुसार माहिती यामध्ये द्यायची आहे. हे झाल्यानंतर एक प्रतिज्ञापत्र त्यांनी दिलेलं आहे. हे प्रतिज्ञापत्र जे आहे हे लहान कुटुंबाबाबतचं प्रतिज्ञापत्र आहे. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर जे आहे तुम्हाला मुलगा किंवा मुलगी किती आहे त्याबद्दलची माहिती त्यांनी यामध्ये विचारलेली आहे, तर ती तुम्हाला द्यायची आहे. जर तुम्ही अविवाहित असाल तर मित्रांनो जे अपत्यांची संख्या आहे त्या ठिकाणी शून्य शून्य तुम्ही लिहू शकता किंवा डॅश देऊन जे आहे यामध्ये उमेदवाराची स्वाक्षरी करू शकता. हे झाल्यानंतर मित्रांनो यामध्ये जे आहे चारित्र्य प्रमाणपत्र. आता हे चारित्र्य प्रमाणपत्राबद्दल त्यांनी दिलेलं आहे की जाहिरातीच्या तारखेच्या नंतरचं कोणत्याही दोन प्रतिष्ठित व्यक्तीकडून हे चारित्र्य प्रमाणपत्र तुम्हाला भरून घ्यायचं आहे. या चारित्र्य प्रमाणपत्र देणाऱ्याचं नाव, त्यांचा हुद्दा म्हणजे ते कोणत्या पदावरती कार्यरत आहे, त्याची स्वाक्षरी, मोबाईल नंबर इत्यादी माहिती यामध्ये तुम्हाला भरून घ्यायची आहे. यामध्ये जे आहे हे बरोबर माहिती तुम्हाला भरून घ्यायची आहे त्यांच्याकडून. आणि यामध्ये जे आहे हे चारित्र्य प्रमाणपत्र हे दोन व्यक्तीचं लागेल. आता ती व्यक्ती जी आहे ही एखाद्या प्रायव्हेट संस्थेमध्ये चांगल्या पदावरती कार्यरत असेल किंवा वकील असेल, डॉक्टर असेल, इंजिनियर असेल, एखाद्या ठिकाणी कार्यरत असेल संस्थेमध्ये चांगल्या ठिकाणी किंवा सरकारी कर्मचारी असेल तर त्यांची तपशील जे आहे तुम्ही यामध्ये भरून घेऊ शकता. की यामध्ये काय आहे फक्त की ते तुम्हाला दहा वर्षापासून किंवा पंधरा वर्षापासून ओळखते आहे की नाही याबद्दलची माहिती त्यांच्याकडून तुम्हाला भरून यामध्ये सादर करणे गरजेचं राहतं.
तर हे झाल्यानंतर जे आहे कागदपत्र कोणकोणते जोडायचे आहेत त्याविषयीची माहिती मी तुम्हाला सांगतो आता. तर यामध्ये जे आहे वरती जाहिरातीमध्ये त्यांनी दिलेलं आहे, तर कागदपत्राची माहिती आपण जाणून घेऊया मित्रांनो. तर यामध्ये दिलेलं आहे की उमेदवारांनी अर्जासोबत खालील डॉक्युमेंट जे आहे हे झेरॉक्स प्रतीमध्ये सादर करणे गरजेचं आहे. या झेरॉक्स प्रती काढून त्या प्रत्येक झेरॉक्स प्रतीवरती तुम्हाला तुमची स्वाक्षरी करायची आहे. जसे की चौथी, सातवी, दहावी, बारावी, डिग्री, डिप्लोमाच्या मार्कशीट असतील त्याचे झेरॉक्स प्रती तुम्हाला काढायचे आहे. शाळा सोडल्याचा दाखला असेल तर त्याची झेरॉक्स प्रत तुम्हाला जोडायची आहे. त्यानंतर दिव्यांगत्व असेल तर दिव्यांगत्वाचा दाखला, जातीचा दाखला तुम्हाला जोडायचा आहे जर तुम्ही मागासवर्गीय प्रवर्गातील असाल तर. सफाई कामाचा अनुभव असेल तर त्याचं प्रमाणपत्र जोडू शकता, नसेल तर नाही जोडलं तरी चालेल सर्टिफिकेट. त्यानंतर आहे डोमिसाईल सर्टिफिकेट. विवाहित उमेदवार असाल तर जे आहे तुम्ही गॅजेट सर्टिफिकेट काढलं असेल किंवा तुमच्याकडे विवाहीचं जे प्रमाणपत्र राहतं ते असेल तर ते तुम्हाला जोडावं लागेल. त्यानंतर जे आहे तुम्ही महास्वयं वेबसाईटवरती रजिस्ट्रेशन केलं असेल तर त्याची प्रत तुम्ही जोडू शकता. इतर काही जे आहे विशेष अर्हता प्राप्त केली असेल तर ते जोडू शकता. आता अर्जासोबत ओरिजिनल डॉक्युमेंट कोणकोणते जोडायचे आहे तर लहान कुटुंबाबाबतचं प्रतिज्ञापत्र, त्यानंतर दोन प्रतिष्ठित व्यक्तींनी चारित्र्य संपन्नतेविषयी दिलेले दोन सर्टिफिकेट, हे सर्टिफिकेट ओरिजिनल जोडायचे आहे हे लक्षात असू द्यायचं. त्यानंतर जे आहे शासकीय कर्मचारी असाल तर एन ओ सी सर्टिफिकेट. त्यानंतर दिलेला आहे अर्जासोबत स्वतःचा पत्ता ठळक अक्षरात लिहिलेले पाच रुपयाचे पोस्टाचे तिकीट लावलेले कोरे पाकीट पाठवावे. तर आता हा लिफाफा कशा प्रकारचा असतो तर मी तुम्हाला जे आहे दाखवण्यासाठी डाउनलोड केलेला आहे. अशा प्रकारचं पाच रुपयाचं पोस्टल स्टॅम्प तिकीट लावलेलं राहतं याच्यावरती, तर हा तिकी हा लिफाफा तुम्ही जोडू शकता किंवा पाच रुपयावाला लिफाफा जर तुम्ही विचारलं पोस्टामध्ये तर तो तुम्हाला वेगळा मिळून जातो. तर अशा प्रकारचा हा लिफाफा राहतो. तर टूच्या खाली जो आहे तुम्हाला तुमचा ॲड्रेस लिहावा लागेल. हा कोरावाला लिफाफा आहे मित्रांनो, हा तुम्हाला अर्जासोबत अटॅच करायचा आहे आणि जे आहे यामध्ये पिनकोड वगैरेची इन्फॉर्मेशन तुमची टाकायची आहे. हा लिफाफा फक्त तुमचं हॉल तिकीट जे आहे परीक्षेसाठीचं पाठवण्यासाठी कामात येतो. तर हे झाल्यानंतर जे आहे यामध्ये त्यांनी दिलेलं आहे की पासपोर्ट आकाराचा स्वतःचा एक फोटोसोबत तुम्हाला पाठवायचा आहे. हा फोटो एक्स्ट्रा फोटो म्हणून तुम्हाला पाठवायचा आहे. आता हे झाल्यानंतर यामध्ये जे आहे दहा एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत जे आहे तुम्हाला हा अर्ज पाठवायचा आहे. हा अर्ज जो आहे मित्रांनो फक्त आणि फक्त स्पीड पोस्टाने तुम्हाला पाठवायचा आहे. यासाठीचा पत्ता त्यांनी दिलेला आहे प्रबंधक प्रशासन, मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ, औरंगाबाद, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर चारशे एकतीस शून्य शून्य नऊ या पत्त्यावरती तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे. अर्ज पाठवत असताना जे आहे या जाहिरातीमध्ये एका ठिकाणी त्यांनी नमूद केलेलं आहे की अर्ज करत असताना जे आहे इतर आवश्यक सूचनामध्ये तुम्ही बघू शकता, सफाई कामगार या पदाकरिता अर्ज असं ठळक अक्षरात तुम्ही लिहिलेलं असलं पाहिजे. यासाठी कशा प्रकारे लिहायचं आहे याचासुद्धा एक नमुना मी तयार केलेला आहे, तुम्ही बघू शकता या व्हिडिओमध्ये. तर अशा प्रकारचा हा नमुना राहतो, तर हा सुद्धा तुम्हाला तेथे भरून पाठवायचा आहे. तर हा नमुनाचं जो आहे वरचा लिफाफा राहतो त्यावरती तुम्ही वरती लिहिलेला आहे तशा प्रकारे लिहायचं आहे. टूमध्ये म्हणजे कोणाकडे पाठवायचं आहे तर त्या ठिकाणचा पत्ता, प्रेषकमध्ये जे अर्ज पाठवत आहे अर्जदाराचं नाव आणि त्याचा पत्ता तुम्ही यामध्ये नमूद करू शकता. अशा प्रकारे जे आहे तुम्हाला यामध्ये अर्ज करायचा आहे, ज्यामध्ये जे पण क्रमानुसार त्यांनी जे डॉक्युमेंट सांगितलेले आहे ते तुम्हाला अटॅच करून पाठवायचे आहे. यामध्ये सुरुवातीला तुमचं शॉर्टलिस्ट केले जाईल अर्ज आणि त्यानंतर तुम्हाला काही कालावधीनंतर जे आहे तुमचं शॉर्टलिस्ट झाल्यानंतर नाव झाल्यानंतर जे आहे तुम्हाला दोनशे रुपयाचा डिमांड ड्राफ्ट सादर करावा लागेल. दोनशे रुपयाचा डिमांड ड्राफ्ट सध्या अर्जासोबत पाठवण्याची तुम्हाला गरज नाही आहे. तर अशा प्रकारे जे आहे हा सविस्तर माहितीचा व्हिडिओ मी टाकलेला आहे. जर तुम्ही या आधीचा जर जाहिरातीचा व्हिडिओ बघितला नसेल तर तो सुद्धा बघू शकता, त्यामध्ये सुद्धा डिटेल्ड माहिती मी दिलेली आहे. तर हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.